स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अनेक कथा वाचल्यावर प्रत्यक्षात अनुभव आल्यावर दैनंदिन जीवनात वावरल्यानंतरही आपल्याला पुरेसे समाधान मिळत नाही याचे कारण आपण स्वतःचा स्वार्थ साधत नाही असा होतो पाहूया यासंबंधी महाराजांनी प्रवचनात सांगितलेले थोडक्यात बोध वचन पुष्कळ वाचले एकले पण कृती जर उतरले नाही तर त्याचा काय उपयोग कृतीशिवाय समाधान नाही श्रवण कोणी केले तर ज्यांनी त्याप्रमाणे कृती केली त्यांनी संतांच्या सांगण्याचा आपण विचारच केला नाही त्याचे मननच जर केले नाही तर पुष्कळ सांगितले तरी त्याचा काय उपयोग देह हा अनित्य आहे असे सर्व संतांनी एकमुखाने सांगितले आहे तरी सुद्धा आम्हाला देहाचे प्रेम सुटत नाही याला काय करावे संतांवर विश्वास नसेल तर स्वतःचा अनुभव पाहावा देहापासून सर्व सुख आहे असे आपण विचाराने ठरवले पण खरोखर अनुभव काय येतो हे पाहावे आपण पाहतो ना की लहानपणापासून मोठ्यापर्यंत आणि रावापासून रंकापर्यंत मनुष्याची सारखी धडपड चालू असते आणि ती म्हणजे समाधानासाठी लहानाचे मोठे झालो विद्या मिळवली नोकरी मिळवली पैसा अडका मिळतो आहे बायको केली मुलेबाडे झाली ज्या ज्या गोष्टीत समाधान मिळेल असे वाटते वाटले त्या त्या करिता प्रयत्न केला परंतु मग तरी समाधानाचा लाभ झाला का देहाच्या प्रेमाशिवाय प्रापंचिक गोष्टी चालणार नाहीत हे खरे पण म्हणून देहाच्या आटापिटा करायचा हे योग्य नव्हे स्वार्थ साधतच नाही हे देहाचे कौतुक करीत असताना दुसऱ्याची घरभरणी चालली आहे त्याचा फायदा आपल्याला काहीच होत नाही देह गेला की सगळे गेले कृतीशिवाय जे बोलतात त्याचा नाश होतो बोलावे असे वाटते तोपर्यंत बोल बोलतच राहू नये बोलणे थांबवणे गरजेचे आहे स्वतंत्रता आणि स्वैरवर्तन बाहेरून सारखेच दिसतात पण त्या त्याच्यामध्ये फार फरक आहे स्वतंत्रता ही एक पवित्र आहे तर स्वैरवर्तन हे घाणेरडे आहेत लोकांच्या स्वतंत्रतेविषयीच्या कल्पना काहीतरीच असतात खरे म्हणजे माणसाला स्वतंत्रता फक्त स्वतःची उन्नती म्हणजे आत्मनोती करण्यापुरतेच आहे इतर म्हणजे देहाचे वगैरे त्याला बंधनेच असतात आणि ती आवश्यकच आहेत बाप मुलगा नवरा बायको वगैरे म्हणून प्रत्येकाचे कर्तव्य राहणारच पण मनुष्याचे कर्तव्य असेल तर भगवंताचे होणे हे आहे ऑफिसला जाणाऱ्यांनी आपले कर्तव्य नीट बजवावे घरातल्या मंडळींनी आपले काम मन लावून करावे आणि हे सर्व करून राहिलेले वेळ भगवंताच्या नामात म्हणजे इतर विचार डोक्यात झोंबत नाही आपण एखादा व्यापार केला तर त्यामध्ये निवड उत्पन्न हाच आपला खरा नफा असतो त्याचप्रमाणे प्रपंचातला नफा म्हणजे भगवंताकडे आपले लक्ष किती लागले हा होय बोधवचन जेथे कर्तव्याची जागृत आणि भगवंताची स्मृती आहे तेथेच समाधानाची प्राप्ती होते प्रवचने ही श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोदवलेकर महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ